हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत आणि मजेतच राहायला पाहिजेत. किती आपण असेल सजेत तरी राहायला पाहिजेत आपण सगळ्यांनी मजेत. हा, जिंदगी की तलाश में मौत के कितने पास आ गए. गाणं समजण्यावाल्यांना समजणार. उद्या तुला समजलं गाणं? हो. आणि तू हे काय करतीय? हा.
शेंगदाणा बारीक करते.
डायरेक्ट शेंगदाणा बेलण्यानेच बारीक?
हा, मग कशाने करू?
शेंगदाण्याच्या जागेवर नवरा समजते का ग तो? दना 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 दना.
ती कशी
होय पिवळ्या.
ओ पप्पा, तुमचा मोबाईल इकडे द्या. तुमच्या मोबाईल मध्ये एक कुत्रा मी बघितलं. यो असं करत होतं पप्पा. ई. आणि अजून एक बघितला, उघडा बाबा सलमान खान. हे बघा, मी दाखवतो तुम्हाला. मोबाईल द्या इकडे. सलमान खानची बॉडी होती म्हणून मी आता उघडी झाली बघा पप्पा. पप्पा, तसं करू नका की मला. धरा धरा तुमचा मोबाईल. कशी दिसते माझी बॉडी? कशी दिसते? मम्मीला विचारून सांगा बरं. पप्पा, इकडे माझा दण फुगला का बघा. आ, कस काय फुगलाय ना सलमान खान. उ, उ, माझा फोटो काढा पप्पा, माझा फोटो काढा. जावा, मला लाज वाटते. जावा तिकडे पप्पा तुम्ही.
पिऊ काय? हा हा, काय पिवड्या? हो, काय ग बाबू?
औषध.
हू हू. तर मित्रांनो, उद्या आहे शूटिंग. शूटिंगसाठी आलेला आहे भूषण त्याच्या गावावरून. हाय भूषण. तर आता आम्ही जेवण करणार आहे आणि जेवण करून जायचं आहे हॉस्पिटलला, का तर कृष्णाला खूप ताप येतो, 2 दिवस झालं. काय ए कृष्णा, अरे हॉस्पिटलला जायचं, जेवण कर की. दोघ जण चालले गाडी खेळायला. हा. काय आहे बाबू हे? काय आहे? पडलं.
लागल पाया.
दे. हो हो. कुचू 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 कुचू. दे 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 काकाला दे, दे काकाला दे. ऊ.
काका, ही साबणाची वडी घ्या आणि आंघोळ करा. द्या इकडे. काय तरी या का? पप्पा, पप्पा, तुम्हाला सांगते, साबणाची वडीने भांडी निघतात. मम्मी, धर भांडी घास. मी लय मजाला आली आता.
ए रे रे पावसा, तुला देते पैसा. अयो, काय म्हणतो?
कृष्णा, काय रे?
होय, देतो तुझ्याकडे आजे.
पप्पा म्हणा नाही का ते? शिकव की तू.
ए, म्हण म्हणती पा पा.
म्हण पप्पा म्हण बाबू.
आपा पण म्हणली काल ती.
पप्पा म्हण.
पप्पा म्हण.
इथं चालू आहे सगळ्यांचं जेवण आणि पिवडी सगळ्यांच्या जेवणाला डिस्टर्ब मारते बघा. हाय का नाही पिऊ? बड्या.
जेवाय वाढते ती.
जेवाय वाढती, उचलती चपाती, काय तिच्या मनाने सगळं करते बघा. माझं झालंय जेवण, आता मला लिहायची आहे स्क्रिप्ट. तर मी आता वरती जाऊन स्क्रिप्ट देतो, तोपर्यंत भूषण वगैरे जेवण. आणि आपल्याला व्हिडिओमध्ये भूषणला पूजाचा भाऊ दाखवायचा आहे आणि मग मी दाजी, मग विचार करा मग दाजाचं आणि मेवण्याचं कसं होईल. तर हा व्हिडिओ शूट करायचा आहे आज आम्हाला. काय ग बाबू, <laughs> काय काय ताप येतो अजून? चल जाऊ. स्क्रिप्ट लिहिण्यापूर्वी कृष्णाला दवाखान्यात घेऊन जातो, कारण त्याला खूप ताप आलाय आणि 2-3 दिवस झाले ताप काय त्याचा उतर नाही. तर चला आता खाय नाही पिण्या पण काय वाळायला लागलाय कृष्णा. चल बाबू जाऊ. इथे आहे आपली काळी मैना. पेशंट झालं का तुझं दुःख बरं बघू? ठीक आहे, होता आलंय. चल दवाखान्यात नाही कृष्णाला.
पप्पा, त्या दादाला दवाखान्यात घेऊन जावा आणि चांगली 2-4 इंजेक्शन ठोकून आणा. सारखा पाण्यात खेळतो आणि मला पण वडितो. हा, न्या न्या त्याला दवाखान्यात न्या. काय येऊ मी डॉक्टरला कमी जास्त सांगू लागायला? म्हणजे त्याला कसं सलाईनवर लावतेला, त्याशिवाय त्याची खोड नाही मोडायची पाण्यात खेळायची. ही जावा.
घे सोड, कसं वाटतंय? कसं वाटतंय? हॅलो माझे बाबू, ऐकायला सर्दी झाली? घेतल्या गोळ्या? कृष्णा गोळ्या घेतोय पण खा बरं का टायमावरती. चला बसा साहेब, दवाखान्यात आलतो पण गोळ्या औषधं खायचं काय? आणि आईनं तर बघा इकडं चटई टाकून इकडंच लोळायला लागले.
काय करतो, लाईटच नाही घरात, लय गरम व्हायला लागलं.
लाईटच नाही का?
घरात लय गरम व्हायला लागलं.
बर ठीक आहे, झोप. पूजा चल ग. काय झालं? औषध प्यायचं? ठीक आहे चल. कृष्ण म्हणतोय औषध प्यायचंय. आता आणलेले औषध कुठे? मग किचनवर बसून कुठं औषध प्यायचंय? शेवटचं औषध राहिलंय कृष्णा, हे बघ शेवटचं. काय ना घटकेने पिऊन टाकायचा. आता एवढे दोन पेला केला काय करला का पिकी? ताप बरा व्हायचा आहे ना तुझा? बरं होत थोडं थोडंच होत, लय नाही, थोडंच. हा ओके, हां बस चल चल, घे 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 घे. 1 2 3, डोळे दाखवून ॲक्शन. P P P P.
बस, लय पिऊ नको, लय पिऊ नको, लय पिऊ नको. ओके, हां, चला उतरा खाली, उतरा चला. हां, आता जाऊन झोप जा थोडा वेळ, जा झोप जा, खेळायला जाऊ नको बाबू. इथं आता मी स्क्रिप्ट लिहिण्यासाठी घेतली बघा, बायकोचा भाऊ असं म्हणून लिहायची स्क्रिप्ट. तर पिवडे आले लगेच काहीतरी गलास घेऊन. काय ग पिवड्या?
अहो पप्पा, मी ह्या गलासात ना बर्फ टाकला होता. आणि हे बघा, कुठे गेला काहीच माहित नाही. मी बघा खाल्लं येताना तर इथंच टाकला होता. चार खड होतं बर्फाचे चार, कुठे गेलं माहितीच नाही. हे बघा, मी खाती बर्फ वाढव झालं. आणि गार गार पाणी पिते. औ, उ. पप्पा, पिचकारी मारू काय तुमच्या तोंडावर? उ. <laughs>
आय बाजारला नाही गेली आज?
नाही गेली, जायचं या.
कधी जायचंय?
का आज बाजारचे दिनच नाही यार मला.
पैसे द्यायचं होतं, दर पैसे मग. 500, हे 500, 1000 रुपये बस का बाजारला? हं? ऐक.
<laughs> हो, पिवडी घेतलं, दे तेवढी नोट.
दर बाबू. हा, जा आज संग बाजारांचा. तर चला आता मित्रांनो, आम्हाला बनवायचा आहे व्हिडिओ.
500 किती दिलत त्याने?
तीन नोटा होत्या, आपण हल्ली का नोट बघितले इथं?
आता घेतलं दोन उचलून मी हातात दिला आता.
नाही, नीट बघ.
हे बघ, दोनच आहे त्या बघ.
मी तीन नोटा दिल ते आताच बघ. आपाला इथून इकडे जाऊ देऊ नको, आधी इथं चेकिंग हा ना आपाला.
आपणच आणली नोट. हे आपणच घेतली या त्यांच्या किशे किशे बिशे घातली लगे आपण लगे गप करते.
हो आपा, बघू हातात बघू. हा बघू हातात. हे आहे बघ बाय, मी तीन नोटा दिल त्या.
किसना पैसे घेतलं का?
दोन दिल.
मी तीन नोटा दिल त्या आपा.
ए, त्यांनी तीन नोटा दिली ते.
मग कुठं ते?
हिथं आपाला येऊच कशाला दिलं तू आय?
आता मी म्हणली आपण ये इथं.
हा
किशे बिशेत घातली असं नोटन.
खिशात नाही आता, आपण ठेवली कुठं असं ती तूच चेक कर जाऊन जा. हा
आता काय खरं नाही.
आता इथं
अरे लगे गप कुठं करते मग काकत बिकत कुठं तरी खा माग पाठी मागायचं मग लगे.
अहो आपा, ती त्यांचं पैसे द्यायचे शेजाऱ्यांचं. हो आपा, पैसे नका घेऊ द्या.
तेवढं दिलं त्याने.
ए, तेवढं नाही दिलं, तीन नोटा दिले त्यांनी.
तेवढं नाही दिलं, मी तीन नोटा दिल्या तर पाचशेच्या.
मग कुठं घ्या?
हे बघ, दोनच आहे त्या.
कुठं आहे ते मग?
कुठं द्या?
हाय तुमच्या जवळ ठेवली
हो आपा द्या.
पण बघ हा.
तुम्ही.
हा कुठं ठेवली तुम्ही? थांबा मी काढतो तुमचे नोट हुडकून.
I पैसे चेक.
आहे जागा या आपाला घेऊन जा तिकडं, चेक कर नोटा सगळ्या जा.
हाय, आपणच घेतली आहे.
तिकडं दुसरीकडे जाऊन देऊ नको, मग तर नोटच गेली.
ए द्या, चेष्टा मस्करी.
पार आता उघड काय, आता काय कपडे काढता का
मला आंघोळ करायची का तरी बघ तिचं. धर. हा.
तुम्ही? लपून ठेवले असेल कुठतरी.
घे घे.
दाखव की.
आला का कापड काढला तरी विश्वास नाही काय.
या पोराचं, या पोराची.
काय?
बघू कसली पैसे, बघू की कितीची नोट आहे.
बघू.
कापड काढले.
आईच्या हे काय आपण कृष्णाच्या खिशात ठेवली नोट आणि इकडे कापड काढून दाखवत्या तो रे.
शपथ तिकडं आपण. माझं अचानक लक्ष खिशात टाकले.
किसा कुठं घेतली तू? कुठून घेतली?
कोणी ठेवली होती रे बाबू?
आहे का?
अय्यो.
तोच घेतली होती होय?
त्याला खवळले आता, त्याला म्हणलं लय मारेल लवकर.
आपण ठेवली का तो? ए नोटा की तू का रे?
पाक माझे कापड काढून कातड काढायचा बघ तिकडं.
तुम्ही सांगितलं असेल त्याला घेऊन नको म्हणून.
नाही, मला माहितीच नाही.
बघ पोरग नोटा घेते.
दुसरा.
आता इकडं आमचं शूटिंग चालू आहे. पिवडे हात लावू कॅमेराला.
दादा, आताच लावला
पिवड्या.
दादा, आज कर.
चला हे तसलं नको लाव. येऊ. तर मित्रांनो आजचं आमचं शूटिंग संपलेलं आहे आणि रील्स पण बनवले, शूटिंग पण केलं आणि उद्या मेन शूटिंग आहे 2 दिवस आता. तर आता पूजा बघा भांडी घासते आणि पिवडी पूजाला मदत करू लागते. हा हे बघा पिऊ, तुला कुठे नेऊ?
मदत नाही, वाढवती का?
कुठं नका नेऊ पप्पा. त्या व्हिडिओला लाईक करा सांगा सगळ्यांना, बंद करा कॅमेरा, कामा धंद्याचं बघा. सारखं मोबाईल मोबाईलच घेऊन फिरता, बंद करा.